फार फार वर्षापूर्वी आकाशाच्याही वर तोकाआमाहारा येथे विश्वनिर्मात्याचे घर होते. त्या काळी अमेनो मिनाकासुनी नावाच्या देवाचा सर्वत्र संचार होता. अमेनो मिनाकासुनी या देवाने अनेक देवदेवता निर्माण केल्या. या देवी देवतांमध्ये इजानागी आणि इजानामी या दोन देवी देवतांचाही समावेश होता. एके दिवशी अमेनो मिनाकासुने इजानागी आणि इजानामी यांना अमेनोहोको नावाचे शस्त्र दिले आणि सांगितले, मी आता या जगातील सर्व वस्तू प्राणीमात्र बनवण्यास तयार आहे. तुम्ही फक्त एका नव्या देशाची निर्मिती करा आणि त्याला व्यवस्थित आकार द्या. परमेश्वराच्या आज्ञेनुसार दोघांनीही शस्त्र उचलली आणि ढगांवर बसून प्रवासाला निघाले. काही अंतरावरच एका विशाल पक्ष्याने त्यांना अडवले. इजानागीने हातातील शस्त्र गोल गोल फिरवले आणि ढग बाजूला झाले. एक सुंदर पूल दिसू लागला. इजानागीने इजानामीचा हात धरला. दोघेही पुलावर उतरले. त्यांनी पुलाखाली पाहिले, परंतु त्यांना काहीच दिसत नव्हते. इजानागीने पुन्हा शस्त्र गोल गोल फिरवले आणि खालून मधुर आवाज ऐकू आला. इजानागीने शस्त्र वर उचलले तर शस्त्र खारट पाण्यात भिजले होते. पाण्याचे थेंबही टपकत होते आणि क्षणार्धात धुकं विरलं. इजानागी आणि इजानामीने पाहिलं तर जिथे खारट पाण्याचे थेंब टपकले होते तिथे एक प्रदेश निर्माण झाला होता. दोघेही त्या प्रदेशावर उतरले. तिथे आमेनो मिहासिरा नावाचा एक खांब होता. या खांबाच्या डाव्या बाजूला इजानागी आणि उजव्या बाजूला इजानामी उभे राहिले. दोघांनी प्रेमाने एकमेकांचे हात हातात घेतले. थोड्याच वेळात तिथेच झोपी गेले. सूर्योदयाबरोबर दोघे उठले. सृष्टी सौंदर्याने नटलेला प्रदेश पाहून दोघांनाही खूप आनंद झाला. या आनंदातच ते चालत राहिले. चालता चालता त्या प्रदेशाला त्यांनी आवाज असे नावही दिले. या प्रदेशाच्या एका पर्वतावर चढले. चोहीकडे नजर फिरवताच दूरवर समुद्राच्या लाटा उसळत होत्या. काही क्षणातच चार नव्या प्रदेशांची निर्मिती झाली. हे सर्व प्रदेश पहिल्या प्रवासापेक्षा मोठे होते. त्यांना सिकोकू नाव दिले. इजानागी आणि इजानामी सिकोकूच्या एका उंच पहाडावर चढून पुन्हा चोहोकडे पाहू लागले आणि काही क्षणातच ओकिक्युमू या नव्या प्रदेशाची निर्मिती झाली. अशा रीतीने एकामागोमाग एक असे इकी, त्सुशिमा आणि सादो नावाच्या प्रदेशांची निर्मिती झाली. सगळ्यात शेवटी होशू नावाच्या प्रदेशाची निर्मिती झाली.
अशा या सर्व 8 प्रदेशांनी मिळून ओयासीमा नावाचा देश बनला. ओयासीमा म्हणजे आजचा जपान देश. जपान देशाच्या निर्मितीनंतर या देशाच्या शासन व्यवस्थेसाठी 35 देवदेवतांची निर्मिती करण्यात आली. या सगळ्यांचे पालनपोषणासाठी दजानामीने इतर अनेक वस्तूंचीही निर्मिती केली. एके दिवशी इजानामीचा मृत्यू झाला. इजानागी शोकाकुल झाला. इजानामी या दुःखातच इजानामीचा पाठलाग करीत देवी जगतात शिरला. या मृत्यूलोकात इजानागीला बरेचसे मृतदेह दिसले, जिथे अनेक राक्षसिनी बसल्या होत्या. भयभीत झालेल्या इजानागीने इजानामीचा अखेरचा निरोप घेतला आणि ओयासीमाला जपानला परत आला. नदी किनाऱ्यावर हातातील काठी उभी केली. अंगावरील कपडे एक एक करून फेकले. या कपड्यांमधून छडीतून एक एक देवता निर्माण झाली. नदीत स्नान केले. त्यानंतर समुद्रावर गेला. तिथेही स्नान करताच समुद्र राक्षस देवाची निर्मिती झाली. यानंतर त्याला गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी आंघोळ करताच तो शरीराने आणि मनानेही पवित्र झाला. ओमेनो मिनाकानुसी म्हणजे सत्यदेव. या सत्यदेवाच्या आज्ञेनुसार पवित्र देशाची निर्मिती करणाऱ्या इजानागीने उजव्या हाताने उजवा डोळा धुताच आमानेरासू नावाच्या महादेवीचा जन्म झाला. आमानेमिनाप्रमाणेच अंधकाराचा नाश करणारी सूर्यासारखीच ही कानुशी पवित्र देवी आहे. त्याचवेळी आकाशवाणी झाली, हे देवी, तू सूर्याचा अवतार आहेस. नाकामागहाराचं तू शासन करशील. यानंतर इजानागीने डावा डोळा धुतला आणि तुकियोमी नावाची देवता निर्माण झाली. हा चंद्राचा अवतार मानला जातो. त्यामुळे रात्र प्रकाशमान होऊ लागली. अखेरीस इजानागीने नाक साफ करताच सुसानोओ हा बलशाली आणि वीर देव निर्माण झाला. या देवाकडे समुद्राने पर्यायाने सृष्टीचे शासन कार्य सोपवले. परंतु सुसानोओ कुठलंही काम न करता फक्त रडतच राहिला. इजानागीने रडण्याचे कारण विचारले. सुसानोओ म्हणाला, मला यमलोकात आईला भेटायला जायचे आहे. इजानागी सुसानोओला समजावीत म्हणाला, यमलोक अंधकार आणि मृत्यूचा देश आहे, त्यामुळे तिथे जाणे योग्य नाही. परंतु सुसानाओने आपला हट्ट सोडला नाही. तो रडतच होता. इजानागीला सुसानाओचा खूप राग आला. रागातच इजानागी म्हणाला, तुझ्यासारख्या हट्टी लोकांचे इथं काही काम नाही. तू इथून चालतं हो, पुन्हा कधीच परत येऊ नकोस. रडत रडत सुसानाओ आपल्या आईला भेटायला निघाला.
परंतु आपले पितृदेव आपल्याला परत भेटणार नाहीत याचंही दुःख वाटत होतं. यामुळे सुसानाओने आमेनेरासू या आपल्या मोठ्या बहिणीकडे जायचे ठरवले आणि आकाश मार्गाकडे चालू लागला. सुसानाओ आमातेरासू वर आक्रमण करेल या भीतीने ताकामागाहारा देवतेने आमातेरासूचे केस वस्त्र बदलून रत्नांनी पुरुषारूपात सजवले. परंतु सुसानाओने आमातेरासूला विनम्रपणे अभिवादन केले. आकाशात का आलास? असे आमातेरासूने विचारताच सुसानाओ म्हणाला, आईच्या भेटीसाठी रडत होतो म्हणून पितृदेवांनी निर्वासित केलं. त्यामुळे मोठ्या बहिणीची आठवण झाली. भावाच्या भेटीचा आनंद व्यक्त करीत महादेवी आमातेरासू म्हणाली, तुझ्या मनात कुठलाही वाईट विचार नाही किंवा तू कुठल्याही दुष्ट भावनेने इथे आलेला नाहीस याची कबुली या सगळ्यांना दे. त्यानंतरच तू इथे राहू शकतोस. सुसानोओ आपली कबुली देताना म्हणाला, मी मनाने पवित्र, निर्मळ आहे हे सिद्ध करण्यासाठी देवात्म्यांना बोलावून बालकांना जन्म देण्याचे आश्वासन देतो. महादेवी आमातेरासू आणि सुसानोओ आकाशगंगेच्या दोन्ही किनाऱ्यांना उभे राहिले. महादेवी आमातेरासू सुसानाओला म्हणाली, तू माझा लाडका भाऊ आहेस, त्यामुळे तुझी सगळ्यात मौल्यवान अशी तलवार तू मला दे. भावाचेही बहिणीवर प्रेम असल्यामुळे भावाने आपली प्राणप्रिय तलवार बहिणीला दिली. महादेवीने तलवारीचे तीन तुकडे केले, शुद्ध पाण्याने स्वच्छ केले आणि तोंडात टाकले. चावून चावून फेकले. काही क्षणातच देवीच्या तोंडातून पांढरा शुभ्र धूर निघाला. या धुरातून तीन देवी प्रकट झाल्या. यानंतर सुसानाओ म्हणाला, ताई, तुझ्या केसातील रत्न मला दे. महादेवीने क्षणाचाही विलंब न करता आपल्या केसातील रत्न सुसानोवाला दिले. सुसानोने शुद्ध पाण्याने रत्न स्वच्छ केले. रत्न घासायला सुरुवात करताच मधुर स्वर निनाद लागले. त्यानंतर सुसानोने रत्न तोंडात टाकले. खूप वेळ चावत राहिला आणि जोरात फुंकर मारली. चारही दिशांत पांढरे शुभ्र धुके पसरले. हळूहळू धुके विरले. या धुक्यांतूनच पाच सुंदर देवता प्रकट झाल्या. महादेवी आमातेरासू सुसानोवाला म्हणाली, दादा, मी निर्माण केलेले तीन देवी तुझे आहेत आणि तू निर्माण केलेले पाच देवी माझे आहेत. आपण अतिसुंदर देवतांची निर्मिती केली याचा सुसानोवाला गर्व झाला. मोठ्या आनंदात गर्वाच्या भाषेत सुसानोवा म्हणाला, ताई, देवतांची निर्मिती करत असताना माझ्या मनात कुठलाही वाईट विचार नव्हता. त्यामुळेच सुंदर देवतांची निर्मिती झाली. त्यामुळे मी जिंकलो. असे म्हणत सुसानोओ घोड्यावर स्वार झाला. डोक्यात आनंदाचे वारे घुमत होते. घोडाही सैरभैर होत पळत होता. पळता पळता घोडेस्वाराने शेतीवाडीचे प्रचंड नुकसान केले. घोडा सैरभैरपणे धावत असल्यामुळे ठिकठिकाणी घोड्याची लीद पसरत होती. महादेवीची पवित्र पूजाघरही खराब झाले. तरीही आमातेरासू भावावर रागावली नाही. ताईला वाटले आनंदाचे वारे ओसरले की सर्व ठीक होईल. परंतु आमातेरासूचा अंदाज चुकला.
सतत धावल्यामुळे सुसानोचा घोडा मृत झाला. तरीही सुसानोचा खोडकरपणा वाढतच होता. महादेवीकडे एक चरखा होता. देवी देवतांना भेट देण्यासाठी या चरख्यावर कपडे विणण्याचे काम करून घेत होती. या चरख्यावर सुसानोने घोड्याचे शव टाकले. त्यामुळे विणकाम करणाऱ्या स्त्रिया घाबरल्या. हातातील काम सोडून पळाल्या. आपल्या लाडक्या भावाचे पापाचे ओझे महादेवीने स्वतःकडे घेतले. या पापाचं प्रायश्चित म्हणून महादेवी आमानईवा नावाच्या गुहेत तपश्चर्येसाठी गेली. सूर्याचा अवतार असलेली महादेवी आमातेरासू गुहेत शिरताच सगळीकडे अंधकार पसरला. राक्षस राक्षसिनी आनंदाने नाचू लागले. सूर्यप्रकाश नसल्यामुळे थंडगार वारे वाहू लागले. शेतातील पिके फुलझाडे सुकू लागली. सूर्यप्रकाशाअभावी सारी चराचर सृष्टी नष्ट होईल या विचाराने देवी देवता चिंतित झाले. आमातेरासू महादेवीला गुहेतून कसे बाहेर काढावे याची चर्चा सुरू झाली. सर्वानुमते निर्भय निरपेक्ष आनंद महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या निर्हेतुक सद्भावामुळे कल्याणकारी महादेवीने कुचकू अशी जोरदार बांग देणारे कोंबडे एकत्र केले. त्याचबरोबर रत्नांच्या घर्षणाने तीव्र ध्वनी उत्पन्न होईल व आरशांच्या प्रकाशाने उजेड पसरेल या उद्देशाने रत्नजडित आरसे बनवणारे कलाकारही बोलावले. एका देवाने पर्वतावरून पवित्र वृक्ष उपटून आणला. या वृक्षाच्या फांदीच्या टोकाला रत्नांचे गुच्छ बांधले. फांद्यांना आरसे टांगले. झाडाच्या बुंध्यापासूनचा भाग पांढऱ्या शुभ्र कापडाने सजवला आणि सर्व देवीदेवता महोत्सवात सहभागी झाले. सर्वशक्तिमान सर्वश्रेष्ठ देवता अमिताचिकार ओनोकामी गुहेच्या प्रवेशद्वाराजवळ लपले. मंत्रपाठासह यज्ञात आहुती देण्यास सुरुवात झाली. ढोल बासरीच्या तालावर नृत्यांगना उलटे नृत्य करू लागल्या आणि देवी देवतांची हसून हसून पुरे वाट लागली. गुहेतील अमितेरासू महादेवीने हा हास्यकल्लोळ ऐकताच गुहेचे दार किलकिल केलं आणि नृत्यांगनांना विचारले, मी गुहेत आल्यामुळे सारी सृष्टी अंधारात बुडाली असतानाही इतका आनंदोत्सवाचा आवाज का येत आहे? नृत्यांगना म्हणाली, देवी, आपल्यापेक्षाही तेजस्वी देवीचे आगमन झाले आहे. म्हणूनच सर्व देवी देवता आनंदोत्सव साजरा करीत आहे. आपण स्वतः एकदा त्या देवीला बघता का? आनंदोत्सवाचा गोंगाट ऐकून महादेवींना तेजस्वी देवीला पाहण्याची इच्छा झाली. सूर्यकिरणांचा प्रकाश दिसू लागताच देवदेवतांनी झाडावर लावलेले आरसे अमितेरासूच्या दिशेने फिरवले. देवीने गुहेबाहेर डोकावून पाहताच गुहेच्या प्रवेशद्वाराजवळील सर्वश्रेष्ठ देवाने महादेवीचा हात धरून बाहेर ओढले. क्षणार्धात गुहेचे दार बंद झाले. जपान देशासह सर्वत्र प्रकाशाचे साम्राज्य पसरले. सुसानोने केलेल्या पापाची शिक्षा म्हणून त्याच्या दाढी, मिशी आणि हातपायाची नखे कापावी तसेच त्याला देवलोकातून घालवून द्यावे असे सर्व देवदेवतांनी एकमताने ठरवले. परंतु अजूनही सुसानोचा पापाचा घडा भरलाच नव्हता. एके दिवशी भूक लागली म्हणून सुसानोने अन्नपूर्णा देवीकडे जेवण मागितले.
देवीने आपल्या नाकातोंडाच्या माध्यमातून रुचकर जेवण बनवले. सुसानोने ते पाहिले. देवीने रुचकर जेवणाची थाळी त्याच्यासमोर ठेवताच सुसानोओ क्रोधित स्वरात म्हणाला, मला इतके घाणेरडे जेवण का देत आहे? देवीच्या प्रत्युत्तराची वाट न पाहताच सुसानोने अन्नपूर्णा देवीला मारून टाकले. मानवजातीची तारणहार अन्नपूर्णा देवीच्या मृत शरीराच्या डोक्यातून रेशीम किडे निर्माण झाले. डोळ्यातून अन्नधान्याची रोपे निर्माण झाली. अशा या अन्नपूर्णा देवीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजही शेती पिकवून मानव आपली कृतज्ञता व्यक्त करीत आहे. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.